पोटच्या मुलीनेच आपल्या जन्मदात्या आईबरोबर अतिशय भयंकर कृत्य केलं आणि हे कृत्य ऐकल्यानंतर आपल्यालाही या गोष्टीचा पश्चाताप व्यक्त होईल. आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी ही धक्कादायक आणि थरारक घटना महाराष्ट्रामध्ये घडली. आजकाल तरुण पिढी प्रेमामध्ये पागल झाले आहे. त्या प्रेमापुढे त्यांना आपले आईवडील, भाऊ, बहीण यांचा कोणाचाही विचार येत नाही. मग ते प्रेम प्राप्त करण्यासाठी ते कोणत्याही स्तराला जाऊ शकतात. अशीच काही घटना या महिलाच्या मुलीने आपलं प्रेम मिळवण्यासाठी केली. तर चला पाहूया महाराष्ट्रामध्ये ही घटना नेमकं कुठे घडली. अलिबाग जिल्ह्यामधील खालापूर तालुक्यामधील ही घटना. खालापूर तालुक्यामधील अहिल्यानगर या गावामध्ये संगीता मारुती झोरे, वय वर्षे बेचाळीस, या आपल्या दोन मुलीसह अहिल्यानगर या गावामध्ये राहतात. मंगळवारी पहाटे दहा सप्टेंबरची ही घटना घडलेली. मंगळवारचा पहाटेचा दिवस उजाडला होता. त्यावेळी संगीता झोरे यांना साडेचारच्या दरम्यान जाग आली. त्यामुळे बेचाळीस वर्षीय संगीता या पाणी पिण्यासाठी किचनकडे गेल्या, परंतु त्यांना त्यांची मोठी मुलगी भारती ही तिच्या प्रियकराबरोबर अगदी नग्न अवस्थेमध्ये दिसली. म्हणजेच ते दोघं शारीरिक संबंध करत होते. डोळ्यासमोर आईने आपल्या मुलीला असे पाहताच आईच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि संगीता झोरे या जोरजोरात ओरडू लागल्या. या घटनेचं विशेष म्हणजे वीस वर्षे भारती ज्या मुलावरती प्रेम करत होती त्याचं वय पस्तीस वर्षे पूर्ण झालेले होते. संतोष दत्तात्रय नांदगावकर आणि वीस वर्ष भारती हे दोघेही राहत्या घरामध्येच शारीरिक संबंध ठेवत होते. परंतु त्यावेळेस संगीता झोरे यांना जाग आली आणि त्यांनी आपल्या मुलीला असं पाहिले. त्यावेळेस पस्तीस वर्ष संतोष नांदगावकर आणि मुलगी भारती या दोघांनाही वाटले आता आपलं बिंग फुटलं, आता लोक आपल्याला मारतील आणि आपलं समाजामध्ये नाव बदनाम होईल. संगीता आरडाओरडा करायला लागताच संतोष यांनी संगीता यांना जोरात धक्का देऊन खाली पाडले आणि त्यांच्या तोंडामध्ये ब्लँकेट कोंबले. तसेच वीस वर्षीय भारती हिने स्वतःच्याच आईचे हातपाय दाबून धरले. श्वास गुदमरल्यामुळे बेचाळीस वर्षीय संगीता झोरे यांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. भारती आणि संतोष यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने घरामध्ये एक स्टूल ठेवला आणि लोखंडी अँगलला संगीता झोरे यांचा मृतदेह लटकवला, जेणेकरून असं वाटेल संगीता झोरे यांनी स्वतःचं जीवन संपवले. तर संगीता यांची लहान मुलगी सुरेखा हिने हा सर्व प्रकार पाहिलेला होता. परंतु लहान मुलगी सुरेखा त्यावेळेस अत्यंत घाबरलेली होती, त्यामुळे तिने कोणताही आरडाओरडा केला नाही, शांतपणे आपलं झोपून राहिली. परंतु जेव्हा परिसरामध्ये संगीता यांनी जीवन संपले अशी बातमी पसरली, त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस पंचनामा करण्यासाठी आले. पोलीस आले असताना लहान मुलगी सुरेखा हिने पहाटेच्या दरम्यान काय प्रकार घडला होता तर सर्व पोलिसांना सांगितला. लहान मुलीने सांगितलेल्या माहितीनुसार वीस वर्ष भारती आणि पस्तीस वर्षे संतोष नांदगावकर या दोघांनाही पोलिसांनी अटक केली. फक्त काही सेकंदाचं शारीरिक सुख मिळवण्यासाठी एक वीस वर्ष मुलीने आपल्या आईचा विचार न करता तिची निर्घृणपणे हत्या केली. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच अशी घटना घडली असेल किंवा अशा घटना अनेक घडल्याही असतील, परंतु दिवसेंदिवस तरुण मुलगा आणि तरुण मुलगी अत्यंत क्रूरपणे वागत चालले आहे आणि प्रेमासाठी आणि पाहिजे त्या गोष्टीसाठी कोणत्याही स्तराला जाऊ शकतात.